नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज पूर्व भागातील तीव्र पाणी टंचाईची दखल घेत मिरजेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी शेतकऱ्यांच्या पिकावर ओढवलेल्या संकटाचे गांभीर्य समजून संबंधित विभागाशी तातडीने समन्वय साधला आणि म्हैसाळ योजनेचे आवर्तन आजपासून सुरू केले. मागील आठवड्यात बेडगचे सरपंच उमेशभाऊ पाटील, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव पाटील आप्पा, मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी म्हैसाळचे आवर्तन सुरू करण्यासंदर्भात मागणी केली होती. म्हैसाळचे आवर्तन सुरू केल्यामुळे आता मिरज पूर्व भागातील शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे पिकांची होणारी हानी थांबेल, तसेच आगामी दिवसात सिंचनासाठी आवश्यक असलेल्या पाण्याचा पुरवठा नियमित आणि सुरळीत होण्यास मदत होईल. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले, शेतकरी हा माझ्या कुटुंबाचा एक भाग आहे. त्यांच्या अडचणींना तात्काळ प्रतिसाद देणे हे माझे कर्तव्य आहे. भाजपा नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढाकार घेते आणि मी स्वतः शेतकरी बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, अशी ग्वाही आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सर्वांना दिली. याप्रसंगी मिरज पूर्व भागातील